आंबेगाव तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयातील मुख्य अधिकारी असलेले सहदुय्यम निबंधक शरदचंद्र वाव्हळ यांच्यावर एका महिलेने विनयभंगाचा गुन्हा घोडेगाव पोलीस स्टेशनला दाखल केला आहे. मात्र याबाबत सहदुय्यम निबंधक शरदचंद्र वाव्हळ यांनी समाज माध्यमासमोर येथे आपली बाजू मांडली आहे. त्यांनी असे सांगितले आहे की रजिस्टर कार्यालयामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार चालतात. ही सार्वजनिक जागा आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत येथे कायमच वर्दळ असते. शेकडो लोक येथे ये जा करतात. मी चुकीचा खरेदी विक्रीचा व्यवहार नोंदवून दिला नाही म्हणून माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माझ्यावर गुन्हा दाखल करायला लावणारा व्यक्ती हा सराईत असून त्याच्यावर अनेक ब्लॅकमेलचे व खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. अधिकाऱ्यांना वेठीस धरून तो चुकीची कामे करून घेतो अशी त्याची ख्याती आहे असे त्यांनी सांगितले. तरी या बातमीबाबत कुणालाही आपली बाजू मांडायची असल्यास त्यांनी Pune superfastशी संपर्क केल्यास आपण आपल्या चॅनलवरती प्रसारित करू.
आठ जूनला घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते आंबेगावचे सहदुय्यम निबंधक शरदचंद्रजी वाव्हळ साहेब यांच्यावरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. एका महिलेने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. विनयभंगाचा हा गुन्हा आहे. अं, मात्र हा गुन्हा दाखल झाल्याची बातमी सर्वत्र प्रसारित झाली. ह्या जरी झाला असला, मीडियावरती याच्या बातम्या जरी फिरत असल्या तरी अं, त्याच्यामध्ये वाव्हळ साहेबांची बाजू काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, तसं पाहायला गेलं तर अ, अशा प्रकारचे अनेक गुन्हे घडतात. ते अ, अनेक गुन्हे घडल्यानंतर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं आपलं म्हणणं आहे आणि ह्या ह्या आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे. मात्र त्या बा त्यानंतर दुसरी बाजू आपण पाहायला गेलं तर दुसरी बाजू जी आहे तीही जाणून घेणं गरजेचं आहे. बातमी लावत असताना पत्रकारांनी दुसरी बाजू काय आहे हे जाणून घेऊन जर बातमी लावली तर कुठेतरी यामध्ये होणारी बदनामी असेल या गोष्टीला आळा बसेल. अ, गुन्हे दाखल होतात, अ, मात्र गुन्हे दाखल झाल्यानंतर अशा असे गुन्हे दाखल करण्यामागे भरपूर कारणं असतात. त्या कारणामध्ये अ, आतापर्यंत आपण बऱ्याच वेळा पाहिलं आहे की राजकीय नेत्यांना अ, राजकारणातून संपवण्यासाठी असेल किंवा अधिकाऱ्यांकडून अ, काम करून घेण्यासाठी असेल किंवा अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी असेल किंवा विरोधकांना संपवण्यासाठी असेल, असे गुन्हे दाखल केले जातात. अ, तसं पाहायला गेलं तर गुन्हे खरे की खोटे हे सिद्ध करणं कोर्टाचं काम आहे. आपण त्याच्यामध्ये अधिक खोलात शिरणार नाही. मात्र अशा बातम्या लावत असताना पत्रकारांनी दुसरी बाजू लावणं गरजेचं आहे किंवा नक्की ती बाजू समजून घेणं गरजेचं आहे. नक्की याच्या मागं अ, मोठं कट कारस्थान लपलंय का काय हेही पाहणं त्याच्यामध्ये अ, फार गरजेचं आहे. आपण आता रजिस्टर ऑफिस जे खरेदी विक्रीचं ऑफिस आहे घोडेगावचं, अ, एक ऑफिस आहे जे मेन ऑफिस आहे त्या ठिकाणी आलो आहे आणि त्या कार्यालयाचे जे मुख्य अधिकारी आहेत वाव्हळ साहेब ते आपल्यासोबत आहेत. अ, या घटनेबाबत आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. हो साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि तुमचं पद काय आहे?
माझं नाव शरदचंद्र शंकर वाव्हळ, दुय्यम निबंधक, आंबेगाव.
अ, घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जो काही गुन्हा दाखल झाला तुमच्यावरती, अ, त्याबाबत तुम्हाला अ, कल्पना कधी मिळाली?
अं, त्याबाबत कल्पना मला अं, नऊ तारखेला ऑफिसला आल्यानंतर अं, फोन आला की तुमच्याबाबत असा गुन्हा दाखल झालेला आहे, तर तुम्ही ऑफिस अं, पोलीस स्टेशनला येऊन तुमचं म्हणणं मांडावं.
म्हणणं मांडावं.
हं.
तर हे ज्यांनी तो गुन्हा दाखल केलाय किंवा का त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता गुन्हा दाखल करण्यासाठी याच्या अगोदर अं, पुण्यातील आता एक जिल्हा एक नोंदणी ही अं, चालू असल्यामुळे पुण्यातील काही डॉक्युमेंट आपल्याकडे रजिस्टरला आले होते. त्यातले अं, दोन वकील डॉक्युमेंट घेऊन आले माझ्याकडे आणि त्यांनी डॉक्युमेंट दाखवलं तर ते डॉक्युमेंटमध्ये त्रुटी होतं. ती त्रुटी पूर्ण करून डॉक्युमेंट सादर केल्यानंतर डॉक्युमेंट करण्यात येईल असं मी त्यांना सांगितलं. परंतु
याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की एक जिल्हा एक नोंदणी या कार्यक्रमामार्फत आता जिल्ह्यामध्ये कुठलाही दस्त, म्हणजे उदाहरणार्थ आपण पाहायला गेलो तर पुण्यामधला दस्ता असेल अ, किंवा पुरंदरचा दस्ता असेल, तो कुठेही म्हणजे आंबेगाव तालुक्यामध्ये नोंदवता येऊ शकतो त्या योजनेअंतर्गत. तर सरकारने लोकांच्या सोयीसाठी अ, ही योजना चालू केलेली आहे. मात्र पुण्यामध्ये ज्या पद्धतीने अ, ज्या पद्धतीने अ, चुकीची कामं होतात किंवा काय ते कुठंतरी आता हे ग्रामीण भागामध्ये लोळ आले का किंवा त्या ठिकाणी जे काही भूमाफिया असतील किंवा दहशत माजवणारे लोक असतील, अधिकारी कामं करून घेणारे लोक असतील, ती हे ग्रामीण भागामध्ये आता ग्रामीण भागाची वाट पाय वाट धरली आहे काय असं याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी वाटतंय. कारण अ, तो जो दस्ता आहे हा शहरी भागातला होता आणि तो नोंदवण्यासाठी आंबेगाव तालुक्यामध्ये आला आला होता. तसं पाहायला गेलं तर ही योजना सरकारने आणत असताना नागरिकांच्या सोयीसाठी ही योजना आणली आहे. मात्र त्याचा आता गैरवापर करायचं काम कुठेतरी चालू झाल्याचं दिसते. अ, नक्की हा दस्त कुठला होता?
हा दस्त अं, हवेली तालुक्यातील मान मांजरी खुर्द या गावचा होता.
हा.
तो दस्त गुंठेवारीचा असल्यामुळे त्याला नियमित करण्याचा दाखला आवश्यक होता.
हम्म. हम्म.
परंतु तो दस्ता नियमित नसून तो डॉक्युमेंट करण्यास ते मला न- दबाव होत होते की असं काही करा, पण आमचा डॉक्युमेंट करून द्या. तर मी त्यांना नियमितकरण दाखल झाल्यानंतर
तुमच्याकडं तुमच्याकडे कोण कोण आलं होतं, म्हणजे किती व्यक्ती होते त्या?
अ, माझ्याकडे पहिल्यांदा आले ते दोन व्यक्ती, पुण्यातील वकील, त्यांना काही ओळखत नाही.
हम्म.
त्यांनी डॉक्युमेंट दाखवलं, त्यांना सांगितलं नियमितीकरण दाखला घेऊन या, त्यावेळेस तुमचा डॉक्युमेंट करून देण्यात येईल, व्हेरीफाय झाल्यानंतर डॉक्युमेंट करण्यात येईल.
हम्म. हम्म.
मग ते निघून गेले.
हम्म.
नंतर दोन तीन दिवसांनी अ, ते दोन वकील आणि कराळे म्हणून एक अ, ज्ञानेश्वर सीताराम कराळे हे एक वकील एका महिलेला घेऊन या कार्यालयात डॉक्युमेंट दाखवण्यासाठी आले होते.
हम्म. म्हणजे त्या महिलेने आधी दोन वकील पुण्यातले आणले होते आणि तुम्हाला डॉक्युमेंट करण्यासाठी विचारलं होतं, तुम्ही त्यांना नाही म्हणलं होतं स्पष्टपणे.
त्या महिलेने नव्हते आणले, ते डा दोघे आले होते पहिले.
हा, म्हणजे ते दोन वकील कागदपत्र घेऊन आले होते आणि ते त्रस्त माणसाचे कागदपत्र होते आणि ते करा असं तुम्हाला रिक्वेस्ट करत होते, तुम्ही त्याला नाही म्हणून सांगितलं.
हो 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 त्यांना म्हटलं काय सगळी पूर्तता करा तर करून देऊ म्हटलं आपण.
त्यानंतर काय झालं?
त्यानंतर पाच तारखेला ते सीताराम कराळे, ज्ञानेश्वर सीताराम कराळे आणि एक महिला आणि ते दोन वकील पुन्हा माझ्या ऑफिसमध्ये आले आणि मी बसलो असताना त्यांनी मला डॉक्युमेंट वगैरे दाखवले. डॉक्युमेंट पाहिल्यावर मी त्यांना सांगितलं की ह्याच्यातल्या ह्या त्रुटी आहे, ह्या त्रुटी पूर्ण करा, पूर्ण झाल्यानंतर मी डॉक्युमेंट करेल. तर त्यांनी म्हटले की असंच आमचा डॉक्युमेंट करून द्या, त्रुटी विटी पाहू नका, असंच करा. माझ्या दबाव टाकून.
म्हणजे तुमच्यावर चुकीच्या पद्धतीने दस्त नोंदवण्यासाठी दबाव टाकत होते.
हो, बरोबर आहे. तर मी
म्हणजे एकंदरीत गुंठेवारीतला तो डॉक्युमेंट होता आणि तुम्ही कायदा तोडून काम करणार नाही असं त्यांना स्पष्ट सांगितलं होतं.
हो स्पष्ट सांगितलं, तुम्ही जर पूर्तता करून आणले तरच मी डॉक्युमेंट करेल, अन्यथा होणार नाही. तर त्यासाठी ते दबाव आणू लागले माझ्यावर. तर मी त्यांना नकार दिल्यामुळे ते रागाच्या भरातून त्यांनी माझ्या विरुद्ध आठ तारखेला पोलीस गोळेगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे.
ज्ञानेश्वर सीताराम कराळे हे तुमच्याकडे पाच तारखेला आले होते.
हो हो
असे ते चार जण आले होते, एक महिला, दोन वकील आणि हे एक ज्ञानेश्वर सीताराम कराळे. तर याच्यानंतर त्यांनी जो गुन्हा दाखल केला तो आठ तारखेला केला, बरोबर?
हो
आणि तुम्हाला नऊ तारखेला याबाबत कल्पना मिळाली.
हो.
बर, तर त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यावरून मला समजलं की असं असं तुमच्याकडे तक्रार आहे, तर तुम्ही येऊन जावा, तक्रार काय ते पाहून जावा. त्याबाबत त्यांनी मला नोटीस दिली आणि तुमचं म्हणणं अकरा तारखेला येऊन म्हणणं सादर करा.
आता हे जे
अधिकाऱ्यांना खंडणी मागणी अशा प्रकारचे त्यांचे नेचर आहे.
तसं पाहायला गेलं तर पुण्यामधले आज जमिनीचे भाव हे स्क्वेअर फुटावरती आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती त्या जमिनीचे बाजारभाव वाढलेले आहेत. आणि त्या ठिकाणी जर डॉक्युमेंट झाले नाही तर ग्रामीण भागामध्ये हे लोक हे डॉक्युमेंट करून असं काहीतरी स्वतःचा फायदा करायच्यासाठी अधिकाऱ्यांना वेठीस धरत आहेत. आता हे जे ज्ञानेश्वर सीताराम कराळे जे आहेत यांची पार्श्वभूमी काय नाही?
ही व्यक्ती एक डिपार्टमेंटमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना त्रास देण्याच्या उद्देशानेच त्यांनी बरेचसे उद्योग केलेले आहेत. त्याबाबत उपायुक्त पुणे यांनी त्यांना त्यांच्या कुठल्याही तक्रारीची किंवा त्यांची कुठलीही दखल घेऊ नये याबाबत त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहे.
आमच्या प्रेक्षकांना दाखवा ते पत्र जे आहे ते. हे पत्र काय पहिलं पत्र जे आहे?
उपरोक्त विषयावर कराळे विविध कार्यालयांमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्याकडून आर्थिक लाभ मिळण्याच्या दृष्टीने तक्रारी दाखल करत असतात. सदरचा विषय निर्णयार्थ भ्रष्टाचार निर्मूलन समिती त्याच्यामध्ये त्यांनी जी तक्रारी वगैरे करतात त्या तक्रारी तथ्यहीन आणून असून अ, अधिकाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी, त्यांच्यावर दबाव टाकून काम चुकीची कामं करून घेण्यासाठी ते दबाव आणतात.
सारांश सांगा त्याच्यामध्ये काय ते. हम्म, कारण हा. हे असं पत्र, असं एक पत्र जाहीर केलं आणि ते विभागीय आयुक्त पुणे यांनी हे जाहीर केलेलं पत्र आहे.
जाहीर केलं.
त्याच्यानंतर त्यांच्याबद्दल अजून काय माहिती आहे?
त्यांच्याबाबत अ, बरेचसे गुन्हे किंवा आणि अ, खंडणी मागणीचे गुन्हे अ, पेपरमध्ये पण आउट झालेले आहेत.
हम्म.
त्या पेपरचे कातरण पण तुम्हाला
म्हणून दाखवतो आमच्या प्रेक्षकांना दाखवतो. ते पहिले जे आहे ते कुणाकडे खंडणी कुणाकडे खंडणी मागितल्याचं जे प- पत्र आहे ते पहिलं अं, पे- बातमी आहे ती, ही जी बातमी आहे ही नक्की काय आहे त्याच्यामध्ये?
दाखवतो. अ, खंडणीसाठी त्यांनी नोंदणी उपमहानिरीक्षक पुणे यांच्याकडे अ, स्कॉर्पिओची आणि पैशाची मागणी केलेली होती.
हम्म. हम्म. म्हणजे नोंदणी महानिरीक्षकाकडे स्कॉर्पिओची मागणी केली असे त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे.
हो, तसा गुन्हा दाखल केलेला आहे.
हा, त्यानंतर
तसेच नोंदणी महानिरीक्षक खंडणी मागण्याची शिक्षा कायम करा करण्यासाठी
प्रेक्षकांना दाखवा.
त्याबाबत त्यांना प्रथमवर्ग न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा पण ठोठवलेली आहे.
हा. म्हणजे हा जो अ, ज्ञानेश्वर कराळे म्हणून व्यक्ती आहे याला न्यायालयाने शिक्षा पण ठोठावलेली आहे.
हो, सवयीचा तो ब्लॅकमेलर आहे.
हा. म्हणजे तो आता सराईत सराईत ब्लॅकमेलर आहे.
ब्लॅकमेलर आहे.
हा, बरं, ठीक आहे. अजून याच्यामध्ये काय अजून
त्याच्यामध्ये कोर्टाने त्या- त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, ते चार्जशीट वगैरे त्यांचे गु- जे गुन्हा दाखल केला आहे त्याची कॉपी आहे.
त्याचा त्याचा काय फोटो बिटो आहे का तुमच्याकडे काही? प्रेक्षकांना दाखवा व्यवस्थित घ्या. ही डोक्यावर केस नसलेली व्यक्ती जी आहे ही अं, ती व्यक्ती आहे ज्ञानेश्वर कराळे. ठीक. अं, यानंतर अं, आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत अं, ह्या आपण आता बोलतोय, तर याच्यामध्ये जो कराळे जो व्यक्ती आहे तो पुण्यातही अशीच कामं करतो किंवा तुमच्या याच्यावर आरोप पण आहे?
हम्म. हम्म. तर त्यांनी आणलेलं डॉक्युमेंट त्रुटी असल्यामुळे मी न केल्यामुळं त्यांनी रागाच्या भरातून माझ्या विरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला आहे. जर डॉक्युमेंट मी केला असता तर त्यांनी हा गुन्हा कदाचित दाखल केला नसता.
नक्कीच अं, याच्यामध्ये जर असा चुकीचा डॉक्युमेंट केला असता तर गुन्हा दाखलही नसता झाला, कारण अं, जी पुढची व्यक्ती आहे तिचं काम झालं असतं आणि त्यांचा फायदा झाला असता. मात्र हा फायदा न झाल्यामुळे अं, हा गुन्हा दाखल केला असं अं, असं रजिस्टर साहेबांचं म्हणणं आहे. अं, तरी आपण रजिस्टर साहेबांना विचारणार आहोत की जो विनयभंगाचा त्यांच्यावरती आरोप करण्यात येतो आता त्याबद्दल कितपत तथ्य तथ्य आहे आणि त्याबद्दल काय सांगाल, कारण ही जी व्यक्ती आहे यांना रजिस्टर कार्यालयात भेटत होती आणि त्या ठिकाणी आलेली होती. अं, काय सांगाल साहेब?
जर जो गुन्हा माझ्या दाखल केला तो पूर्णतः खोटा आहे, कारण हे सरकारी कार्यालय आहे. या लोक कार्यालयामध्ये अनेक लोकांची वर्दळ चालू असते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.